मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
10 ऑगस्टला जागतिक आदिवासी गौरव दिन, पलूस येथे जय जोहार संघटनेतर्फे भव्य कार्यक्रमाचं आयोजन. जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली आणि जय जोहार आदिवासी कर्मचारी उत्सव समिती पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी 10 ऑगस्ट 2025 रोजी जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हॉटेल लंगर लॉन्स, आंधळी फाटा, कडेपूर रोड, पलूस येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी उपस्थित राहणार आहेत. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध आदिवासी गायक शरद टिपे यांची विशेष सांगीतिक प्रस्तुती होणार आहे. जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कर्मचारी बांधवांचे आधारस्तंभ सीताराम भौरले यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे सर्व आदिवासी बांधवांना आवाहन केलं आहे. ते म्हणाले की, आपल्या संघटनेच्या वतीनं जागतिक आदिवासी गौरव दिन साजरा करण्यासाठी संघटनेच्या सर्व शाखांच्या वतीनं हा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या कार्यक्रमामध्ये कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यांमधील संघटनेच्या जिल्हा शाखांनी देखील सहभाग घेतला असून त्यांच्या वतीनंही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व आदिवासी कर्मचारी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या गौरवशाली दिनाचे साक्षीदार व्हावे, असे आवाहन संघटनेच्या वतीनं मनापासून करण्यात येत आहे. हा कार्यक्रम आदिवासी संस्कृती आणि परंपरेचा सन्मान करण्यासाठी तसेच आदिवासी समाजाच्या योगदानाला उजाळा देण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे.